आता काय काय म्हणजे सगळ्या गोष्टी ह्याच्यात त्याचं घर पाडलं गेलं, त्याचं म्हणजे जी की 20-25 वर्षानं ते अनधिकृत का असत नाही मला त्याच्यावर माहिती नाहीये, पण अनधिकृत असताना सुद्धा त्याचं घर पाडलं गेलं. तर मग यांनी जर एवढी आम्हा प्रॉपर्टी जमवलेली आहे, ही प्रॉपर्टी कमीत कमी सील तरी केली का? फक्त गाड्याची चर्चा झाल्यानंतर गाड्या काही ताब्यात घेतल्यात असं कळतंय, ती सुद्धा बघा त्यांच्या गाड्याला सुद्धा कव्हर बिवर लावून ठेवल्यात मस्त. म्हणजे आता काय माहित नाही मला, ही सगळं आता एक खूप वेगळं वेगळं पद्धत आहे राजकारणामध्ये, असे प्रकार घडतात का काय? पुन्हा VIP ट्रीटमेंटवर विषय झाला गेला, मग आता जर जेलर VIP treatment देत असेल तर किती वाईट आहे. म्हणजे या प्रकरणामध्ये याचं CCTV footage पण काही जणांनी बाहेर आणलं गेलं, बऱ्याच काही गोष्टी आहेत. म्हणजे बीडची कायदा व सुव्यवस्था पूर्णपणाने ढासळलेली आहे. आता परवा आणखी वेगळे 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 गुन्हे येतात, मग कुणाला तरी ज्या ज्या लोकांनी या प्रकरणामध्ये सहभाग घेतला अशा लोकांना आणखी कुठे यांची पार्श्वभूमिका तपासायचं. माझा सुद्धा परवा कुणीतरी एक सोशल मीडियाला फोटो टाकलेला आणि फोटो टाकून त्याच्यात दाखवलं की ह्यांचं सुद्धा, म्हणजे असे वेगळे वेगळे प्रकार ज्यांनी हे प्रकरण सुरू केलं यांच्यावर कुठेतरी आरोप करायचा आणि यांना अडकवायचा प्रयत्न सुद्धा बीड जिल्ह्यात होऊ शकतो.
वाल्मिक कराड ज्या ज्या कंपन्यांमध्ये काही लोकांसोबत पार्टनर आहे त्या कंपन्यांची चौकशी करून त्यांना देखील काळ्या यादीत टाकलं जाईल का? त्यांना सरकारी टेंडर दिले जाणार नाहीत का? कारण हे सगळे लागे बांधे आहेत आणि हा पैसा तिथेच वापरला जात होता.
हे पहा, वाल्मिक कराड जे आहे ते वाल्मिक कराडांचं ज्यांच्यासोबत पार्टनरशिप डीड असेल किंवा कुठल्या कंपनी डायरेक्टर असतील त्या सर्व कंपन्याची चौकशी यंत्रणेनं केली पाहिजे. एवढंच नाही तर त्या आता मला असं म्हणता येणार नाहीये की कायद्याच्या दृष्टीनं की त्या कंपनीत तो पार्टनर म्हणजे सर्व पार्टनर दोषी आहेत असं मला नाही म्हणता येणार, पण याचा अर्थ असा नाही की ते दोषी नाहीत. त्याच्यामुळे या सर्व गोष्टीची सखोल चौकशी झाली पाहिजे आणि चौकशी अंती जे काही निष्पन्न होईल ते सर्वांच्या समोर आणलं पाहिजे.
ह्या तिघांच्या कबुलीनंतर तुम्हाला आता वाटतं का वाल्मिक कराड देखील स्वतः कबुली देईल?
नाही नाही, मला कसं आहे, हे काही निगरगट्ट लोक आहेत, यांच्याविषयी बोलणं संयुक्तिक होणार नाही. पण ज्या दिवशी काही लोक यांच्या या 29 तारखेच्या फुटेजमध्ये असणारे जे लोक या सुदर्शन घुले आणि आंधळेला पकडायसाठी किंवा आणून ताब्यात देण्यासाठी सरेंडर होण्यासाठी प्रयत्न करीत होते, याचाच अर्थ असा कुठंतरी होता.
आरोपींना पळून जाण्यास मदत करणाऱ्यांना अर्थातच ताब्यात घ्या. ज्या पद्धतीनं खोक्याची जी अवैध जागा होती ती पूर्णपणे पाडून टाकली, तर ह्यांच्या किमान ज्या जमिनी आहेत, ज्या जागा आहेत, जी संपत्ती आहे ती सुद्धा सील केलेली नाही असं म्हणत
डाव साधलाय आता दुसऱ्या कुणाचा नाही, कारण यांचे कर्म यांना कळले, कारण बऱ्याच जणांचे कुटुंब उद्ध्वस्त झाले. असे बीड जिल्ह्यामध्ये हजारो कुटुंब आहेत जे बेघर झालेत, जे विधवा व्हावं लागलंय, ज्यांना यांच्या मागे हे बरेच काही, कारण परवाच मागच्या अधिवेशनामध्ये, याच अधिवेशनामध्ये आता संपलं तिथलं की मुख्यमंत्र्यांनी स्वतः खुद दस्तूर मुख्यमंत्र्यांनी दिला की 276 गुन्हे ज्यांची की नोंद झालेली आहे, असे म्हणजे मर्डर्स किंवा बॉडी सापडलेल्या बीड जिल्ह्यात मागील 5 वर्षात. बघा कुठे आमचा बीड जिल्हा.
आज राष्ट्र
सर, अवदा एनर्जीच्या प्रकल्पाचा जो ऑफिस बॉय आहे त्याचं एकदम स्पेसिफिक एक जे स्टेटमेंट आहे, खास करून सुदर्शन भुळे यांनी सांगितलेलं, ते म्हणजे मी वाल्मिक कराडचा माणूस आहे, कंपनी सुरू ठेवायचं असेल तर 2 कोटी रुपये खंडणी द्या, नाहीतर कंपनी बंद करा. हे त्यांच्या त्यांच्या साथीदारांनी सांगितलं, पहिली गोष्ट. आणि दुसरी गोष्ट यालाच जोडून असं आहे की त्यांनी अजून वेगवेगळ्या, म्हणजे त्यांनी लिटरली धमकी दिली की सरपंच जिवंत राहायचं आहे तर असं करा, नाहीतर बघा तुम्हाला मारून टाक.
नाही, हे प्रकरण फक्त घडल्याच्या नंतर पहिल्यांदा मी मीडिया समोर बोलून उघडकीस केलं. असे एवढे अनेक प्रकार आहेत, अनेक घटना आहेत. महादेव मुंडेंचं प्रकरण आहे की त्या आंधळेंचं मागच्या एक प्रकरण आहे ज्याच्यामध्ये हे 307 आरोपी होते. असे बरेच असंख्य प्रकरण आहेत बीड आणि परळीमध्ये. या प्रकरणामध्ये असे धमकावलं जात आहे, अशा घटना घडल्या जातात किंवा यांनी कुठे एवढी प्रॉपर्टी, माझ्या केस शहरात सुद्धा त्या 29 तारखेलाच एक जागा वाईन शॉपसाठी घेतलेली, ज्याची की नोंदणी आणि रजिस्ट्री सुद्धा कुठंतरी ऑफिसच्या बाहेर जाऊन केला गेला. अशा पद्धतीचे एवढे मोठे खूप काही विषय आहेत. आणखी भरपूर जसं जसं येईल तसं इंडिव्हिज्युअली आपण बघू, पण आजच्या विषयात आमच्या दृष्टीने एकच महत्वाचं आहे की ज्यांनी संतोष अण्णा देशमुख यांचा खून केला, जे कटात सामील होते, जे जे कोणी असतील, राजकीय असो सामाजिक असो, जे कोणी असेल, या सर्वांना या फाशीची शिक्षा झाली पाहिजे. त्याच्या त्याच्या कर्माप्रमाणे त्याच्या त्याच्या जी काही त्यांनी कुकृत्य केलंय त्याची शिक्षा त्याला मिळाली पाहिजे.
शेवटचा प्रश्न सर, कृष्णा आंधळे हे कुठे आहेत?
साहेब, एक शेवटचा प्रश्न आहे.
म्हणजे पूर्ण इतके दिवस झाले आहेत, पूर्ण देशभरात कसं काय शोधता आलं नाही, किंवा ते देशाच्या बाहेर गेलेत असं तुम्हाला सांगायचंय, किंवा नेमकं त्यांचं काय झालं?
आता हे बघा, हे आता नाही, त्याचा पासपोर्टच असेल असं मला वाटत नाहीये, त्याच्यामुळे त्याच्या देशाच्या बाहेर जाण्याचा विषय नाही येणार, कारण या देशामध्येच तो असला पाहिजे.
हा, मग.
यांनीच कुणी लपवलाय का तो खरंच सापडत नाही का काय आहे? कारण तो बघा, जेवढे मारायचे फोटो आहेत, व्हिडिओज आहेत, त्यांना शूट केले, त्यांनी स्वतःही शूट केले आणि तो खूप क्राईम लेवलचा माणूस आहे. त्याचं स्टेटस ठेवणारे लोक काही आणखी खाली आमच्याकडे भेटतात. मैंदवाडी नावाचं गाव आहे तिथं, किंवा आमच्या तरुणाच्या गायकवाडाला काही स्टेटस काय तो बघतोच, आमच्या यांचं ही काय बघतो, याच्यामुळे मारलेलं, म्हणजे असे भरपूर प्रकार आहेत. आणखी काय थांबले वाटते का तुम्हाला? आणखी हा प्रकार चालू आहे. आणखी सुद्धा यांना वाटतंय की आमचा बाप तो बाप रहेगा, काय काय पोस्टर आहे. आणखी सुद्धा हे लोक बाहेर येणार आणि आमचं नेतृत्व करणार. पिक्चर स्टाईल यांना वाटतंय, पण याचा पिक्चरच्या शेवटच्या 5 मिनिटात जसा शेवट होतोय तसा याचा शेवट व्हावा अशी आमची अपेक्षा आहे.
शेवटचा प्रश्न, राष्ट्रवादी काँग्रेसची आज बैठक आहे, त्या राष्ट्रीय कार्यकारिणीमध्ये या सगळ्या प्रकरणासंदर्भात काही ठराव येईल का? कारण बीड असो, परभणी असो, या सगळ्या प्रकरणावरती तुमची काही चर्चा होईल का?
बघा, पक्षीय संघटनेचं काम हे वेगळ्या वेगळं वर्क आहे किंवा वेगळा विषय आहे आणि सामाजिक काम असेल, राजकीय काम असेल, हा वेगळा विषय आहे. संघटनेच्या कामामध्ये आम्ही अशा गोष्टीचं निंदा करणार करता करणार, याचा निषेध करणार करता करणार, याचं समर्थन करणार करता नाही करणार, अशा सर्व गोष्टी संघटनेच्या मीटिंगमध्ये होत असतात. पण आज जे काही आमचं परभणीचं प्रकरण असेल, बीडचं प्रकरण असेल, अनेक असंख्य प्रकरण आहेत, अशावर चर्चा होऊ शकते. असा काही विषय अजेंड्यावर नाहीये, होऊ शकते. कुणी एखाद्यानं बोललं चर्चेमध्ये तर होऊ शकते, पण असा याच्यावर पक्षाच्या याच्यामध्ये काही विषय नाहीये. पक्षाची कार्यकारिणी हा विषय वेगळा आहे. खूप खूप धन्यवाद.
ठीक, thank you.
Thank you.
त्यांना एसी लावा.
तांदळेला लपवलेला आहे की तो पळून गेलेला आहे. देशमुख हत्येमध्ये जे सामील होते त्यांना फाशीच द्या अशी मागणी सुद्धा खासदार Bajrang Sonawane यांनी केलेली आहे. सगळ्यात पहिली तक्रार आणि हे संपूर्ण प्रकरण अमित शहांपर्यंत पोहोचवण्याचं कामही Bajrang Sonawane यांनीच केलं होतं.